मी प्रणाली, Pranali's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. मी तुम्हाला आज इप्पी नूडल्स बनवून दाखवणार आहे. एकदम नवीन पद्धतीने मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर सर्वात आधी मी एका बाउलमध्ये इप्पी नूडल्स काढून घेतलेले आहे. या नूडल्सला मी 10 मिनिटांसाठी पाण्यात भिजवून घेणार आहे. नूडल्सला फोडणी घालण्यासाठी मी कढई ठेवली. कढईमध्ये 1 चम्मच तेल घातलं. या भाज्या मी येथे घालून घेणार आहे. मिरची, कांदा, टोमॅटो, पत्ताकोबी आणि गाजर आणि मोड आलेली मटकीसुद्धा माझ्याकडे होती ते, त्यामुळे मी ती घालत आहे. आता मी आधी मोहरी घातली, त्यानंतर मिरची घातली, कांदा घातला, त्यानंतर पत्ताकोबी घालून घेणार आहे. यानंतर मी गाजर घालून घेतले आहे. मोड आलेली मटकीसुद्धा घातली. यानंतर याला बस 1 मिनिट शिजवून घेऊ. यात मग जाईल हळद, तिखट पण घालून घेतलेलं आहे. त्यानंतर यात मीठ घातलं. याला छान असं मिक्स करून घेतलं. नंतर घातला टोमॅटो. टोमॅटोला सॉफ्ट होतपर्यंत याला शिजवून घेणार आहे. याला बस मिनिटभर झाकून घेणार आहे. टोमॅटो सॉफ्ट झालेला आहे. त्यानंतर बस अर्धा ग्लास येथे मी पाणी घातलेलं आहे. पाण्याला मस्त अशी उकळी आलेली आहे. ही नूडल्स मी या पाण्यामध्ये घातलेली आहे. मी येथे नूडल्स मसाल्याचे 2 पॅकेट घातलेले आहे. याला मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे. याला बस 10 मिनिटांसाठी आपण वाफ काढून घेऊ. बघू शकता Maggie मस्त अशी तयार झालेली आहे.